Tasty Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एक स्वीट डिश पाहणार आहोत. तर त्या डिशचं नाव आहे बिना खव्याचे गुलाबजामुन. आपण कोणत्याही खव्याचा किंवा माव्याचा उपयोग न करता घरच्या साहित्यामध्ये छानपैकी असे आपण गुलाबजामुनची रेसिपी आज पाहणार आहोत. बघा, दिसायला एवढे टेम्पटिंग गुलाबजामुन आहेत तेवढेच त्यांची टेस्टसुद्धा खूप छान अशी टेम्पटिंग लागते. अजिबात चिरा न पडता, क्रॅक न होता आपण छान असे गुलाबजामुन ह्या रव्यापासून बनवू शकतो आणि त्याची मी रेसिपी तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथे दाखवणार आहे.
चला तर
आपण रेसिपीला स्टार्ट करूया. आपल्याला इथे साहित्यामध्ये 1 वाटी बारीक रवा लागणार आहे. एकदम फाईन रवा पाहिजे. जर तुमच्याकडे थोडासा जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला थोडासा ग्राइंड करून घेऊ शकता. मी इथे 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी गॅस पेटवून कढईमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. आपण एक मोठा चमचा तूप घ्यायचा आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला 1 वाटी जो आपण रवा घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि छान प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हा रवा, रव्याचा कलर चेंज होता कामा नये, फक्त त्याच्यामध्ये जो कच्चेपणा आहे तो आपल्याला इथे घालवायचा आहे. मी बघा इथे रवा घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून, तुपामध्ये मिक्स करून तो मी मंद गॅसवरती, गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर चेंज करायचा नाही आहे, फक्त आपल्याला रव्यामधला कच्चेपणा इथून भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण रवा 2 ते 3 मिनिट इथे छान असा भाजायचा आहे. त्याच्यामधल्या गुठळ्या आपण चमच्याने मोडायच्या आहेत आणि छान असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, रव्याचा कलर न चेंज करता. बघा, मी एका साईडला रवा भाजत आहे आणि दुसऱ्या गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. इथे रवा आपला भाजत आहे आणि मी दुसऱ्या साईडला कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपण 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी आपण पाणी ओतायचं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण 1 वाटी इथे पाणी ओतलेलं आहे आणि आपण 1 वाटी साखर त्या पाण्यामध्ये घालणार आहोत आणि आपण असा पाक बनवायला ठेवणार आहोत. मंद गॅसवरती तुम्ही हा पाक बनवू शकता. तर मी बघा इथे पाणी घेतलेलं आहे आणि ही साखर 1 ते 1.5 वाटी मी इथे साखर घातलेली आहे आणि आपण मंद गॅसवरती आपण हा पाक तयार करायला ठेवत आहोत. तुम्ही बघू शकता. बघा, इथे मी रवा असा छान भाजून घेतलेला आहे, कलर न चेंज होता. आणि आता आपल्याला इथे 2 वाट्या दूध घ्यायचं आहे. मी इथे आधी सुरुवातीला 1 वाटी दूध घेतलेलं आहे, ते मी रव्यामध्ये ओतत आहे. रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 1 वाटी दूध हळूहळू ओतायचं आहे आणि ते छान असं गुठळ्या मोडून ते मिक्स करायचं आहे. रव्याच्या गुठळ्या अजिबात होता नाही, असं छानपैकी तुम्ही मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता असं आपण 1 वाटी रवा आधी सुरुवातीला घालून ते छान असं 1-2 मिनिट मिक्स करायचं आहे आणि आपल्याला आपण 1 वाटी दूध पूर्णपणे सुरुवातीला घालणार आहोत आणि छान असं तुम्ही स्पॅच्युला असेल तुमच्याकडे तर तुम्ही स्पॅच्युलाने पण छान असं मिक्स करून घेऊ शकता. रवा असं छान मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर राहिलेलं थोड्या वेळाने 1 वाटी जे दूध आहे तुम्ही बघू शकता, मी हा रवा छान असा मिक्स करून घेतलेला आहे दुधामध्ये आणि राहिलेलं दुसरं वाटी दूध मी रव्यामध्ये हळूहळू घालत आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला. एकदम असं गुठळ्या न होता छान असं आपला गोळा तयार झाला पाहिजे. गोळा तयार होईपर्यंत तुम्हाला छान असं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मिडियम ठेवायची आहे, म्हणजे स्लो ठेवायची आहे एकदम, आणि तुम्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमचा जो रव्याचा आहे तो पूर्णपणे गोळा झाला पाहिजे इथपर्यंत तुम्ही ते ढवळत राहायचं आहे. ओव्हर कुक करायचं नाही आहे, खूप घट्ट असं नाही करायचं आहे. छान असा गोळा झाल्यावरती तुम्ही हे करू शकता. बघा मी थोडं थोडं दूध घातलेलं आहे. आता राहिलेलं दूध घालून मी छान असं मिक्स करून घेते आहे. अशा प्रकारे तुम्ही बरोबर प्रमाणामध्येच तुम्हाला करायचं आहे. 1 वाटी रवा असेल तर 2 वाट्या दूध तुम्हाला इथे कंपल्सरी घ्यायचं आहे. पूर्णपणे सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि छान असा गोळा तयार होईपर्यंत तुम्हाला रव्याचा हे ढवळून घ्यायचं आहे. ढवळून तुम्हाला शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे कसं करते, तशाप्रमाणे तुम्हाला इथे करायचं आहे. तुम्ही आता बघू शकता, बघा छान असा गोळा झालेला आहे. रव्याचा किंवा पिठाचा आपण गोळा म्हणू शकतो. छान गोळा झालेला आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपण हा गोळा एकत्र पूर्ण ढवळायचा आहे. तुम्ही बघू शकता हा मी असा गोळा माझा झालेला आहे पिठाचा. आणि आता मी हा गोळा एका ताटामध्ये तूप लावून ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये हा गोळा तुम्ही काढू शकता. बघा रव्याचं मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं मऊ लुसलुशीत मिश्रण झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका साईडला आपण जो पाक करत ठेवलेला आहे तर तो पाक आपल्याला बघायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब व्हॅनिला एसेन्स घालायचा आहे आणि आपल्याला आपला पाक तयार झालेला आहे. आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. अशा प्रकारे आपण तो जो पाक केलेला आहे तो आपल्याला थंड करत ठेवायचा आहे. आपल्याला थंड पाकामध्ये जे आपण गुलाबजाम बनवणार आहोत तर ते आपल्याला इथे ॲड करायचे आहेत. बघा आपण जे पीठ घेतलेलं आहे तर ते आपल्याला छान असं रव्याचं मळून घ्यायचं आहे आणि त्याचे एकदम छोटे छोटे चपटे आपल्याला इथे बॉल करायचे आहेत. साईज आपल्याला त्याचे चपटे करायचे आहे, कारण गुलाबजामसारखे आपण जर गोल केले तर ते आतपर्यंत शिजणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला रव्याचे आपण लहान लहान बॉल करायचे आहे. त्याच्यामध्ये बघा आता ह्या पिठामध्ये आपण 1 ते 2 चमचे दूध पावडर घालू शकतो आणि मी छान प्रकारे असे त्याचे चपटे बॉल करून घेतलेले आहेत सर्व पिठाचे. आता आपल्याला हे बॉल रेडी आहेत आपले तळण्यासाठी. आपण गॅस पेटवलेला आहे, त्याच्यावरती मी कढई ठेवलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये हे एक एक करून कढईमध्ये तेल घालून तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक असे हे गुलाबजामुन सोडायचे आहेत. खूप छान असे न क्रॅक पडता, न फुटता, न भेगा पडता छान असे आपले गुलाबजामुन इथे तयार होतात. आणि आपल्याला ते आधी तेल गरम करायचं आहे आणि नंतर एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. बघा, मी इथे घातलेले आहेत जवळजवळ 6 ते 7 गुलाबजाम मी इथे तेलामध्ये सोडलेले आहेत आणि छान प्रकारे हे मी आता तळून घेत आहे. बघा, दोन्ही साईडने आपण हे गुलाबजामुन गोल्डन कलरने तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे गुलाबजामुनचा. प्रॉपर आपल्याला असा गोल्डन कलर आणायचा आहे आणि छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण जे बनवलेले आहे चपटे गोळे गुलाबजामचे ते आपण सर्व इथे तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. बघा, जे तळलेले गुलाबजामुन आहेत सर्व मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि आपण बघू शकता हे असा त्यांचा कलर छान दिसला पाहिजे आपल्याला गोल्डन. आणि मी जो पाक तयार करून ठेवलेला आहे, जो थंड झालेला आहे पाक, त्याच्यामध्ये आपल्याला हे गुलाबजामुन सोडायचे आहेत. मी सगळे गुलाबजाम पाकामध्ये सोडत आहे. तुम्ही याच्यामध्ये जर केशर असेल तर केशर पण तुम्ही पाकामध्ये ॲड करू शकता, त्याने छान असा कलर येतो. आणि असे हे गुलाबजामुन पाकामध्ये सोडून तुम्ही 1 ते 1.5 तास ठेवायचं आहे. पाक त्याच्यामध्ये छानपैकी मुरला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही हे गुलाबजाम पाकामध्ये सोडून ठेवायचे आहेत. पाक त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. पाकामध्ये पूर्ण गुलाबजाम हे छान असे पाक लागला पाहिजे प्रत्येक गुलाबजामुनला. आणि तुम्ही 1 ते 1.5 तास तुम्ही हा झाकून ठेवायचा आहे गुलाबजामुन. बघा, 1 ते 1.5 तासानंतर आपण इथे प्लेटिंग करत आहोत. आपण गुलाबजाम एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती आपण काजू, बदाम जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील ते बारीक पातळ काप करून तुम्ही ते सजावटीसाठी वापरू शकता. अशा प्रकारे टेम्पटिंग गुलाबजामुन, त्याची टेस्ट पण खूप छान आहे आणि व्हॅनिला एसेन्समुळे त्याला एक छान असा फ्लेवर आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. रव्याचे गुलाबजाम असे आपल्याला अजिबात त्याची टेस्ट लागत नाही. खूप छान असे टेस्टी गुलाबजामुन तयार होतात. सो तुम्ही नक्कीच सर्वांनी ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. So thank you so much तुम्ही हा व्हिडिओ बघण्यासाठी.